पोहे आपण नेहमीच बनवतो, पण आज त्याच पोह्यापासून आपण काहीतरी नवीन पदार्थ बनवणार आहोत. अगदी पोटभरीचा हा पदार्थ बनवायलाही खूप सोपा आणि चविष्ट आहे. सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांना टिफिनला द्यायला अगदी परफेक्ट recipe आहे. तर फक्त संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक करा व अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर त्यासाठी आपल्याला पोहे लागतील. तर इथे एका कपाच्या मापाने मी कप भरून पोहे घेतले आहे आणि तुम्ही बघू शकताय पोहे हे अगदी आपण रेग्युलर कांदा पोहे बनवतो तेच हे पोहे. तुमच्याकडे जे पोहे उपलब्ध असतील ते पोहे तुम्ही यासाठी वापरू शकतात. आता हे पोहे आपण सुरुवातीला स्वच्छ धुवून घेऊ. यातलं जे काळं पाणी असतं ते निघून जातं आणि दुसरं म्हणजे आपल्याला या पोह्यांना सॉफ्ट करून घ्यायचं आहे. तर धुतल्याने पण हे सॉफ्ट होतात. शिवाय अजून आपण याला भिजत घालणार आहोत. तर थोडं पाणी यात घालायचं आणि मग आपण जवळपास दहा मिनटाकरता हे व्यवस्थित भिजवून घेऊ. आणि या पोह्यांव्यतिरिक्त जर तुम्ही जाड पोहे वापरत असले तर जास्त वेळ भिजले तरी चालतील. म्हणजेच काय, आपल्याला फक्त हे पोहे सॉफ्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी दहा मिनटं तरी गरजेचे आहेत. दहा मिनटानंतर आपण बघू शकता की हे पोहे बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले असतात, म्हणजेच त्याचा असा गोळा बांधला जायला हवा. तर अशाच प्रकारे संपूर्ण पोहे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तर हाताने हे व्यवस्थित मॅश होतात. काही वेळातच जसं आपण कणिक मळतो त्या प्रकारे हे व्यवस्थित मळून घ्यायचं, म्हणजे अशा प्रकारे याचा गोळा तयार करायचं. तर गोळा असा हवा म्हणजे यामध्ये एकही पोह्याचा कण दिसायला नको. तर आता पुढचा पदार्थ आपल्याला जो घालायचा आहे तो म्हणजे तांदळाचं पीठ. एक कप आपण पोहे घेतले तर अर्धा कप तांदळाचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आता यामध्ये ज्या भाज्या आपल्याला टाकायच्या आहेत त्या आपण टाकू शकतो. तर सुरुवातीला एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे, गाजर घेतले दोन, अशी बारीक किसून घेतली आहे आणि यासोबतच भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची. आणि आता भरपूर असे वाटाण्याचे दाणे आहेत बाजारात, ते देखील तुम्ही टाकू शकतात. इथं दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, शिवाय चिली फ्लेक्स देखील मी घालणार आहे. एक मोठा चमचा भरून आपण यात घालूया जिरं आणि यासोबतच काळी तीळ जर तुमच्याकडे उपलब्ध असेल तर टाका. आणि सगळ्यात शेवटी टाकायचं आहे आपल्याला चवीपुरता मीठ, म्हणजेच सपाट चमचा मीठ यात घालायचं. बाकी इतर जास्त मसाले टाकण्याची यात आवश्यकता नाही, कारण ओरिजिनल भाज्यांचा फ्लेवर आपल्याला या पराठ्यामध्ये हवा आहे. तर मंडळी हे फक्त व्यवस्थित मिक्स करून घ्या, कारण आपण खाली पोह्याचा गोळा बनवलेला आहे. आता प्रत्येक भाज्या आणि अशा प्रकारे तांदळाचं पीठ आणि हे मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता फक्त थोडं थोडं पाणी घालत आपण हे मळून घेऊ. तर पाणी हे जास्त घालू नका, कारण आपल्याला याला बाइंडिंग हवी आहे, व्यवस्थित ते लाटलं गेलं पाहिजे किंवा थापलं गेलं पाहिजे. त्यासाठी अशा प्रकारे याचा गोळा मी करून घेतला. आता हाताला तेल लावलं आहे आणि एक गोळा पण काढून घेऊ.
तर आपल्याला जर याच्या पोळ्या बनवायचा असेल तर तुम्ही पातळ लाटू शकता, पण मी याचे पराठे बनवणार आहे. तर मोठा गोळा मी याचा काढून घेतलेला आहे आणि लाटण्यासाठी म्हणजे आता हे लाटायचं किंवा थापायचं असेल तर अशी प्लास्टिक मी तयार ठेवली आहे आणि फक्त हाताला तेल लावलं आहे थोडं आणि हे व्यवस्थित थापून घेतलेलं आहे. थापताना साईडच्या किनाऱ्यांकडे लक्ष द्यावं, म्हणजेच काठाकडून काही भाज्या म्हणजे कांदा किंवा कोथिंबीरच्या काड्या बाहेर जर येत असल्या तर त्या व्यवस्थित मध्ये लोटत हे जसं आपण थालीपीठ थापतो त्या प्रकारे थापून घ्यायचं आहे. तुम्ही थापून घ्या किंवा पुढे आपण लाटून देखील बघूया. तर अगदी काही वेळामध्येच हे सहज थापलं गेलेलं आहे. आता याला आपण शेकून घेऊ. त्यासाठी एक तवा मी ठेवलेला आहे, तव्यावर थोडं तेल टाकलेलं आहे. तेल व्यवस्थित पसरवून घ्यायचं आणि जसं तवा गरम झालेला आपल्याला जाणवतो तेव्हा प्लास्टिकवरून अलगद हा पराठा आपण काढून घेऊ आणि शेकायला तव्यावर टाकू. तर अगदी आरामात हा पराठा निघतो, काही एक कठीण नाही, अगदी सोपा हा बनवायलाही आहे आणि शेकायला जसं आपण एरवी पराठे पोळ्या शेकतो बस तसंच मध्यम आचेवर मध्ये मध्ये तेल सोडत हा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. आणि जसं याचा संपूर्ण कच्चापणा निघालेला आपल्याला जाणवतो, अगदी आलटून पालटून दोघं साईडने व्यवस्थित शेकल्यानंतर हा गरमागरम पराठा तुम्ही चटणी, सॉस किंवा लोणचं यासोबत जरी खाल्ला तरी एकदम चवीला भारी लागतो. आणि या पराठ्यासारखेच पोह्यापासून आप्पे, पोह्यापासून मेदूवडे आणि पोह्यापासून इडली देखील मी बनवलेली आहे. तर recipe मी अपलोड केलेली आहे, चॅनलवर जाऊन नक्की बघा. तर बोलण्या बोलण्यामध्ये तुम्ही बघू शकताय गरमागरम हा पराठा अगदी खमंग असं भाजून झालेला आहे. आता हा दुसरा पराठा मी लाटून दाखवत आहे. त्यासाठी फक्त हा गोळा मी प्लास्टिकवर ठेवला आणि या लाटण्याला आपण थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे हा चिपकणार नाही आणि व्यवस्थित हा लाटून घ्यायचा. म्हणजेच हा पोह्याचा पराठा बनवायला इतका सोपा आहे, जरी थापून बनवला किंवा लाटून बनवला तरी परफेक्ट बनतोच. तर मंडळी खूप छान आणि सोपी recipe आहे. ब्रेकफास्टला अगदी झटपट बनेल आणि मुलांना टिफिनला देखील नवीन पदार्थ आहे, तर नक्की ट्राय करा. तर जसा पहिला पराठा आपण शेकला त्याच पद्धतीने दुसरे पराठे देखील आपण शेकून घेऊया आणि असे मस्त खमंग गरमागरम हे पराठे तयार आहे ब्रेकफास्टसाठी. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही पोह्यापासून एक नवीन recipe, म्हणजेच पोह्याचा पराठा म्हणा, poha roti म्हणा किंवा पोह्याचे धपाटे म्हणा, अगदी आहे ना भारी. तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व अशा छान छान नवनवीन recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन व परफेक्ट recipe सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.